सगळ्यांचे स्वागत आहे आणि माझं नवीन कुटुंब तयार झालंय पाह मस्त किती कोण गोड सगळ्यांनी माझ्या मैत्रिणी दिसत आहे किती छान दिसत असे ओ ओ, ओ येला चला, ब्युटिफुल सुत्रा आमच्या थाय गलका आमची हॉट गल ही ब्युटीफुल गल स्वीड गाल आणि तुमच्यासाठी थांबले मी वाघ या बरा वा। या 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 अरे वा या, या, या। oh, Chalo, chalo. thank you. Let's go. Let's go. Yeah, yeah. Come. Oh, baby, I love you just the way that you are. Hello. Namaste, sir. Namaste, Namaste. namaste. आता आम्ही काही गेम घेणार आहोत वॉक घेणार आहोत आणि त्याच्यासाठी पण सरप्राईज काय काय प्लान केले आहेत म्हणजे छान छान ब्युटिफुल गर्ल्ससाठी तर आता आपण फॅशन वॉकपासून सुरुवात करूया बघा की त्या छान एवढ्या सुंदर अप्सरा आलेल्या आहेत थायलंडमध्ये की थायलंडवाले पण आला काय कुठून आले इतकं सुंदर सुंदर

तुम्हाला सगळ्यांना बघून ते एनर्जी आली जो भी करू व दिलसे करू आता पाटलांचा असो आता चंद्रमुखी असो थँक्यू थँक्यू सर आज काय काय आहे इथे खूप गर्दी आहे आपण आधी नॉनव्हेजच बघूया या आज आहे चेथी नाट चिकन हे बघा हा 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 ऑथेंटिक फुल ऑथेंटिक तोंडाला पाणी सुटलं चेथी नाट चिकन आणि कुतू नॉनव्हेज कुतू नॉनवेज कुत्तू अन्य वेज कुत्तू पराड़े पराठा सोबत था पराठा सोबत यस ये आता आता बहुत ये क्या है ए, ए, आलू मटर आलू मटर आलू है मटर नहीं है इसमें सिर्फ आलू ही है ने, ने, आलू जीरा आलू जीरा आलू पायसम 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 परोटा परोटा उत्तपम उत्तपम दाल दाल आलू मटर पनी मटर आलू नूडल्स नूदर, पास्ता, पास्ता राईस चिप्स नॉन वेज ओके चला आता टेस्ट करा मैत्री आणि सांगा हा सगळा साऊथ इंडियन तडका ठेवला आहे जेवणामध्ये थोडीशी टेस्ट वेगळी झाली पाहिजे ना असं त्यामुळे छान आहे

एक आ दुरा चिकट तो जाऊन काय छान आहे ना काय मस्त नाचं सगळ्या जण किती छान नाचत आधी बोलतो आम्ही नाही नसलो आणि नंतर म्हटलं डायरेक्ट असं वाटलं स्टेज असतं तर स्टेज थुप, स्टेज तुटलाच असता इतक्या छान नाच हा हे ना गरम गरम मागवा हा गरम गरम मागवा होत कसं आहे जेवण आवडलं अजून नाचायचंय जास्त जेवा मला कोणीतरी मेसेज केलेला मी इन्व्हॉल्व नाही झाले पूर्ण झाले पूर्ण पहिल्यांदा ना हे केलं असं स्पिरिट ठेवा

जेवण आपण रोज जेवतो यस कोण ऑथेंटिक आहे त्यांचं काय आमच्या थाई तर थाय ताई आवडीत घ्यायच छान दिसत हा चिकन खाऊन घेऊ न घ्यायचे सांडेच वाटत चिकन प्रेमी कुठे गेले चिकन प्रेमी हा कसं

आणि जो हरणार तुम्हाला उद्या आईस्क्रीमची पार्टी देणार आणि पटाफट पट करायचं आहे ठीक आहे हा बेड वेळ कमी आहे स्टार्ट करायचा काय हां दुर्गा लक्ष ठेवायचं ओके आता मी पोज सांगते त्या पोज लक्षात ठेवायच्या रॉंग झाल्या तर आउट कृष्ण हा बघा कृष्ण असं राम राम हनुमान गणपती हा गणपती नाही ते इझी आहे पटकन करतील असं नाही असं करता कसं लागेल तसं करतील ओके हनुमान अरे हनुमानाचे गाल <laughs> आहे गाल कुठे आवड गदा हवे तुडा दिये कांद्यावर ठेवायचे आहे हा बघा चला नाही नाही अजून आउट नाही आहेत पण तुम्ही आहेत चला हां परत लाट ओके कृष्णा राम ए,

बघा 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 डेडिकेशन बघा डेडिकेशन बघा वय वर्ष एकोणसत्तर वर हनुमान उलटा कृष्ण उलटा गणपती उजवा सोंडीचा अरे हनुमान औल्ट झालाय तुम्ही ऑलरेडी ओली मी ऑलरेडी हनुमान हे बघा पोजवत आहे सगळे कृष्णा राम हनुमान कृष्णा या कृष्णा कृष्णा गणपती हनुमान ओ ओ ओ ओ माय गॉड हनुमान ओ माय गॉड या जवळया हा ए चोर चोर था चुपकेचे बघून माझं लक्ष न्यायचं बरोबर करायचे कृष्णा राम

वा कृष्णा हनुमान गणपती कृष्णा गणपती गणपती वा वा मस्त मस्त आणि स्वतःहून आला आणि गेम खेळायला उभा राहिला आणि त्या जिंकला पण बस एनर्जी उजावला बसा तुम्ही आता बसा आणि आजच्या विनार आहेत सर तुम्ही प्लीज घोषित करा विनारचं नाव सर विनिता काय जोश येव्हा म्हणजे मी देवाला सांगेन की माझं पण असंच एनर्जी राहू द्या भारी आहे यशेवट सुपर एनर्जी सुपर किती वाजलेत सर नाहीतर घेऊन घ्या झाले का चला आता जाऊ द्या ना घरी वाजले की बारा एकदा उघड घ्यायला सगळ्यांचा वाजले की बारा आणि डान्स करून जा आणि जाऊया हा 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 फायन टचअप फायन टच देऊया फा टच